श्रोते हो, आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. महान हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांची आज जयंती. आजचा दिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. गेल्या काही वर्षात भारतीय खेळाडूंनी आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकदार कामगिरी केली आहे. ऑलिम्पिक असो अथवा पॅरालिम्पिक, भारतीय खेळाडू कुठेच मागे राहिलेले नाहीत. याच पार्श्वभूमीवर भारताला असलेल्या संधी, कामगिरी आणि भारतीय क्रीडा क्षेत्राची आत्तापर्यंतची वाटचाल याचा राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त घेतलेला हा धांडोळा. श्रोते हो, नुकत्याच झालेल्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतानं 6 पदकांची कमाई केली आहे. यामध्ये 5 कांस्य आणि एका रौप्य पदकाचा समावेश आहे. ऑलिम्पिकनंतर पॅरिसमध्ये आता पॅरालिम्पिक क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. यंदा भारतानं 84 खेळाडूंचं पथक पाठवलं असून पॅरालिम्पिकमधलं भारताचं हे सर्वात मोठं पथक आहे. या स्पर्धेत भारत 12 वेगवेगळ्या खेळांमध्ये सहभागी होणार आहे. यावेळी भारताला अधिक पदकांची अपेक्षा आहे. पॅरालिम्पिकमधील भारताला असलेल्या संधी आणि कामगिरीविषयी माहिती देत आहेत ज्येष्ठ क्रीडा समीक्षक मिलिंद ढमढेरे.
राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तुम्हाला माहितीच आहे की हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद, की ज्यांच्या काळात भारताचं खऱ्या अर्थाने हॉकीमध्ये सुवर्ण पदक होतं, अशा जादूगाराचा आज जन्म दिवस असतो आणि त्यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून आज साजरा केला जातो. आणि योगायोग म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की आज त्यांच्या जयंतीनिमित्त देशभरात भरपूर कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. त्यामध्ये क्रीडा खेळाडूंचे सत्कार, नव्या स्पर्धांची घोषणा, नवीन क्रीडा विद्यापीठाची स्थापना, वेगवेगळ्या शिबिरांचं आयोजन, तसेच वेगवेगळ्या ज्येष्ठ क्रीडा लेखकांचे, क्रीडा संघटकांचे सत्कार असे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात. त्यामागचा उद्देश असाच आहे, तुम्हाला माहितीच आहे की नुकत्याच झालेल्या ज्या नियमित खेळाडूंच्या ज्या ऑलिम्पिक स्पर्धा होत्या त्यामध्ये आपल्याला फक्त 6 पदके मिळाली होती. तर राष्ट्रीय क्रीडा दिनाचे औचित्य साधून पुन्हा एकदा क्रीडा क्षेत्रात नवचैतन्य निर्माण होईल, सकारात्मक वातावरण निर्माण होईल या दृष्टीनेच हे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. आणि आणखीन एक जे तुम्हाला माहितीच आहे की पॅरिस येथे कालपासून दिव्यांगांच्या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झालेली आहे आणि आपलं देखील मोठं पथक यंदा सहभागी झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने ज्या स्पर्धांना आज सुरुवात होणार आहे, आता यापूर्वीच बॅडमिंटनच्या सामन्यांना सुरुवात झाली आहे आणि भारताच्या खेळाडूंनी दुहेरीमध्ये आगेकूचही सुरुवात केली आहे. तुम्हाला माहितीच आहे की मुरलीकांत पेटकर की जे पुण्याचे एक खेळाडू आहेत, त्यांनी जलतरणामध्ये 1972 मध्ये दिव्यांगांच्या ऑलिम्पिक्समध्ये सुवर्णपदक जिंकलेलं होतं आणि तेव्हापासून काही ना काहीतरी आपल्याला चांगलं यश मिळत गेलेलं आहे. सर्वात विक्रमी यश तुम्हाला माहितीच असेल तर टोकियो येथे गतवेळी झालेल्या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये आपल्याला 19 पदके मिळाली होती. 5 सुवर्ण, 8 रौप्य आणि 6 कांस्य पदके आपण जिंकली होती. आणि नियमित ऑलिम्पिकमध्ये भारताला जेवढे यश मिळतं त्यापेक्षा कैक पटींनी हे यश दिव्यांग खेळाडूंनी मिळवून दिलं होतं. त्यामुळेच एक खऱ्या अर्थाने दिव्यांगांमध्येही ऑलिम्पिक स्पर्धा गाजवण्याची क्षमता आहे हे तेव्हापासूनच सिद्ध झालेलं आहे. आणि यंदा 84 खेळाडूंचं पथक आपल्या पॅरा ऑलिम्पिकमध्ये सहभागी झालेलं आहे आणि गेल्या वेळच्या पार्श्वभूमीवर यंदा आपण 25 पदकांपर्यंत पोहोचायला हरकत नाही अशी अपेक्षा आहे. त्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे की गेल्यावेळी सुवर्णपदक जिंकणारी जी नेमबाज आहे अवनी लेखारा, ती पण यंदा सुवर्णपदक जिंकण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहे. त्यानंतर तुम्हाला माहितीच असेल की जे ध्वजधारक जो मान असतो तो सुमित अंतिल गोळाफेक की ज्याने टोकियोमध्ये सुवर्णपदक जिंकलं होतं, तर भाग्यश्री जाधव जिला गेल्या वेळी टोकियोमध्ये पदक मिळवता आलं नव्हतं पण यंदाही ती सहभागी झाली आहे आणि ती आपली MAHARASHTRA ची नांदेडची खेळाडू आहे आणि तिला ध्वजधारकचा मान मिळाला होता आणि तिच्याकडूनही यंदा चांगल्या कामगिरीची अपेक्षा आहे. ॲथलेटिक्समध्ये जोगिंदर सिंग बेदी, दीप्ती जीवांजी, मरियप्पन थांगवेल्लू की मरियप्पा तुम्हाला माहितीच असेल की आजपर्यंत त्याने अनेक पदके जिंकलेली आहेत, जागतिक स्पर्धा गाजवलेल्या आहेत. दीप्ती जीवांजी की हिने नुकत्याच झालेल्या जागतिक स्पर्धेमध्ये 400 मीटर धावण्याच्या शर्यतीत सुवर्णपदक जिंकलं होतं. योगेश काथुनिया आहे. त्यानंतर तुम्हाला माहितीच असेल की एक चांगल्या अर्थाने बरेच यंदा तयारीने खेळाडू उतरलेले आहेत. आपण म्हणतो की हात नसले तर काय समस्या होऊ शकते, पण हात नसले तरी मी जागतिक तिरंदाजीमध्ये कर्तृत्ववान कामगिरी करू शकते हे शीतल देवी या काश्मीरी युवतीने दाखवून दिलेलं आहे आणि यंदा तिच्याकडून सुवर्ण पदकांची अपेक्षा. आणि विशेष म्हणजे जेव्हा ती सेना दलाचे जे क्रीडा केंद्र आहे त्यामध्ये तिला दोन्ही हात बसवण्याचा प्रयत्न सुरू होते, पण त्यावेळी तिने सांगितलं मी झाडावर चढून मी फळं दोन्ही हात नसले तरी सहज काढू शकते, तुम्ही मला हात दोन्ही कृत्रिम हात लावले नाही तरी चालतील. आणि आज तिनं तिरंदाजीमध्ये खूप स्पर्धा जिंकल्या आहेत आणि तिच्याकडून खूप चांगल्या यशाची अपेक्षा आहे. त्यानंतर तुम्हाला माहितीच असेल की भाविनाबेन पटेल की जिनं गेल्या वेळी टेबल टेनिसमध्ये रौप्य पदक जिंकलं होतं, तिलाही यंदा सुवर्ण पदकाची अपेक्षा आहे. आणि MAHARASHTRA चाच विचार केला गेला तर सुयश जाधव की जो जलतरणामध्ये बालेवाडीत त्याने प्रशिक्षण घेतलेलं आहे. त्यानंतर सुकांत कदम हा देखील आपल्या बालेवाडीचाच निखिल कानेटकरचा शिष्य आहे आणि त्याच्याकडूनही यंदा चांगल्या यशाची अपेक्षा आहे. या दोन्ही खेळाडूंनी आजपर्यंत अनेक स्पर्धांमध्ये यश मिळवलं आहे. तुम्हाला माहितीच असेल की गेल्या वेळी कृष्णा नागर हा एक छोटासा उंचीचा खेळाडू, पण त्याने बॅडमिंटनमध्ये सुवर्णपदक खेचलं होतं, तर त्यालाही यंदा त्याच कामगिरीची अपेक्षा आहे. त्यानंतर तायकोंदोमध्ये अरुणा तन्वर हिनं त्या झालेल्या जागतिक स्पर्धांमध्ये आणि काही निमंत्रित स्पर्धांमध्ये भरपूर पदके जिंकली होती. तिच्याकडून तायकोंदोमध्ये चांगल्या यशाची अपेक्षा आहे. त्यानंतर सायकलिंगमध्ये देखील आपल्याला पदकाची मोठी घोडदौड करता येईल असं मानलं जात आहे. आशियाई ज्या क्रीडा स्पर्धा होतात नियमित खेळाडूंच्या, त्याप्रमाणे पॅरा खेळाडूंच्या पण आशियाई क्रीडा स्पर्धांचे आयोजन केलं जातं आणि आपल्या खेळाडूंनी गतवेळच्या या आशियाई पॅरा क्रीडा स्पर्धेत 19 सुवर्ण पदकांसह 111 पदके जिंकून कमालीचं यश मिळवलं होतं आणि खऱ्या अर्थाने एक चांगलं यश आम्ही मिळवून दाखवू शकतो हे त्यांनी दाखवलेलं आहे. त्यानंतर जागतिक पॅरा ॲथलेटिक्समध्ये आपल्याला 6 सुवर्णपदकांसह 17 पदके आपल्याला मिळालेली होती. आणि तुम्हाला माहितीच आहे, हे मुद्दामून आपण या खेळाडूंचं विशेष कौतुक का आहे की हे खेळाडू लहानपणी त्यांना एकतर अपघातामुळे दिव्यांगत्व आलेलं आहे किंवा लहानपणी कुठेतरी एक असाध्य रोगामुळे कायमस्वरूपी दिव्यांगत्व आलेलं आहे की ते मनाने खचलेले नाहीत. तुम्हाला माहितीच आहे की ग्रामीण भागात एखादा अपंग खेळाडू असेल किंवा दिव्यांग खेळाडू, दिव्यांग मुलं असतील तर त्यांच्याविषयी गावामध्ये टीका टिप्पणी केली जाते, गावाकडनं त्या लोकांची, त्या कुटुंबियांची हेटाळणी केली जाते. पण या सगळ्या पॅरा खेळाडूंनी अतिशय संघर्ष करीत जे काही भरारी घेतलेली आहे जागतिक स्तरावर ती खरोखरीच कौतुकास्पद आहे. आणि सुदैवाने शासनानेही या खेळाडूंना भरपूर सहकार्य केलं आहे. तुम्हाला माहितीच आहे की टार्गेट ऑलिम्पिक पोडियम ही ज्याला टॉप स्कीम म्हणतात, की जे संभाव्य ऑलिम्पिक पदक विजेते आहेत त्याकरता शासनाने, केंद्र शासनाने दरमहा शिष्यवृत्ती देण्यास सुरुवात केलेली आहे. या शिष्यवृत्तीमध्ये त्यांना परदेशी प्रशिक्षण घ्यायचं असेल, परदेशामध्ये जर कुठल्या स्पर्धांमध्ये भाग घ्यायचा असेल किंवा तो फिजिओ, त्यानंतर मानसिक तज्ज्ञ, आहार तज्ज्ञ अशा वेगवेगळ्या सहकार्यांसाठी पण ते त्या खेळाडूंना मदत करतात की त्यामुळे आज या खेळाडूंना नुसतंच क्रीडा क्षेत्रात असे नाही ते आम्ही एक समर्थपणे जीवन जगू शकतो हे या खेळाडूंनी दाखवून दिले आहे. आणि आज आपले भारताची शान खऱ्या अर्थाने त्यांनी उंचावलेली आहे. यंदा देखील आपल्याला या खेळाडूंकडनं तसाच नावलौकिक पाहायला मिळाले अशी आशा करतो.
श्रोते हो, ऑलिम्पिक असो अथवा इतर क्रीडा स्पर्धा असो, भारतीय खेळाडूंची आत्तापर्यंतची कामगिरी उंचावलेलीच आहे. त्यातही केंद्र सरकारच्या खेलो इंडिया उपक्रमामुळे तळागाळातल्या खेळाडूंना उत्तम व्यासपीठ मिळालं आहे. तसंच देशभरात उत्तम क्रीडा पायाभूत सुविधा निर्माण होण्याची संधी आहे. याच पार्श्वभूमीवर भारतीय क्रीडा क्षेत्राच्या कामगिरीबाबत माहिती देत आहेत माजी बॅडमिंटनपटू आणि ध्यानचंद पुरस्कार विजेते प्रदीप गंधे.
नवीन नवीन आता उदयोन्मुख खेळाडू दुसरी फळी तिसरी फळी निर्माण करण्याच्या दृष्टीने भारत सरकारचं धोरण नक्कीच असेल. राष्ट्रीय संघटनांनी त्यांच्यामध्ये फार प्रोएक्टिव्हपणे सपोर्ट करायला हवा. आणि मला वाटतं की ज्याप्रमाणे आपल्याला चांगले क्रीडा प्रशिक्षक आहेत आणि काही खेळायला नाही आहेत, जे खेळाडू त्या दर्जाला खेळलेले आहेत आणि ते आता निवृत्त झालेले आहेत त्यांना पण चांगलं आर्थिक पेमेंट करून त्यांचा कसा आपल्याला याच्यात वापर करता येईल या दृष्टीने पण एक धोरण आखायला हवं, जेणेकरून आता उदाहरणार्थ सायना नेहवाल किंवा त्याच्या अगोदर किदांबी श्रीकांत किंवा त्याच्या अगोदर साई प्रणीत हे जे खेळाडू त्या लेवलला खेळलेले आहेत त्यामुळे त्यांना नक्कीच माहिती आहे की काय करून मेडल मिळू शकतं आणि काय करू नये. या दृष्टीने या सगळ्या खेळाडूंना जर चांगलं मानधन दिलं जे कॉर्पोरेटच्या लेवलचं असतं आणि एवढा आपण खर्च सरकार करतच आहे, म्हणून हे माझं एक सजेशन की त्यांच्या यांनी नवोदित खेळाडूंचं टॅलेंट सर्च महत्वाचं आहे. त्यांचं टॅलेंट सर्च झाल्यानंतर त्यांना आपले सेंटर्स आहेत तिथे या खेळाडू आणि कोचेस या दृष्टीने आपल्याला त्यांच्यावरती फोकस कसा करता येईल आणि मेडल्स कसे वाढवता येईल या दृष्टीने नक्कीच एक आराखडा तयार होईल आणि त्या दृष्टीने आपल्याकडे खेळाडू नक्कीच छान दर्जाचे निर्माण होतील. भारत सध्या नक्कीच खेळाबाबत प्रगतीपथावर आहे. एवढंच नाही तर भारताचे कागदावरील क्रीडा धोरण काही वर्षांपूर्वी ब्रिटिश पार्लमेंटमध्ये स्तुतीस पात्र ठरलं होतं. ज्या खेळामध्ये आपण तळाला किंवा मध्ये होतो त्या सर्व खेळात आपण जर अवलोकन केलं तर सगळ्या या खेळामध्ये आपण प्रगतीच केलेली आहे, काही ठिकाणी तर भरारी घेतली आहे. यंदाच्या पॅरिस ऑलिम्पिक पूर्वीच्या जागतिक आशियाई राष्ट्रकुल स्पर्धांमध्ये आपल्या खेळाडूंनी दबदबा निर्माण केला होता. उदाहरणार्थ जसं hockey, badminton, table tennis, shooting, कुस्ती, ॲथलेटिक्स वगैरे वगैरे. आणि या इतका त्यांचा अनुभव मिळाल्यामुळे त्याही अपेक्षा वाढल्या होत्या आणि यंदाच्या ऑलिम्पिकमध्ये क्रीडाप्रेमींची अपेक्षापूर्ती नक्कीच झाली नाही हे सत्य मान्य करायलाच हवे. परंतु या सगळ्यांमध्ये आपण हे विसरता कामा नये की ऑलिम्पिकची तयारी कशी होती, खेळाडूंची शिस्त कशी होती, या सगळ्यांमध्ये आपल्याला उत्कृष्ट दर्जाच होता हे मी म्हणेन. भारत सरकारचं आर्थिक आणि नैतिक पाठिंबा हे तर स्तुत्यच आहे. आतापर्यंत कधीच असं एवढा सपोर्ट मिळाला नव्हतं.
आणि सगळ्यात महत्वाचं की जेव्हा देशातले पंतप्रधान खेळाडूंशी प्रत्यक्ष संवाद साधतात, त्यांच्या मेहनतीची प्रशंसा करतात, त्यांच्या काय अडचणी आहेत हे समजून घ्यायचा प्रयत्न करतात, पुढील वाटचालीसाठी एक उत्तम उदाहरण आहे असं मी म्हणून. सध्याच्या दृष्टीनंतर क्रीडा प्रवास नक्कीच योग्य रीतीने सुरू आहे आणि या ऑलिम्पिकच्या आता कारण मीमांसा हाय लेवलला होणं जरुरी आहे. म्हणून पोस्ट ऑलिम्पिकमध्ये कोच, स्वतः खेळाडूंचे अहवाल हे फार मोलाचे ठरणार आहेत. यासाठी सरकारने, राष्ट्रीय संघटनेने यावरती लक्ष द्यायला हवं आणि त्यांचे जे सजेशन्स असतील ते खूप मोलाचे समजून ते कसे आपल्याला अंमलात आणता येईल हे पाहिलं नक्कीच आपण याच्यापेक्षा या खूप मोठी भरारी मारू.
श्रोते हो, देशात क्रीडा क्षेत्र आणि निरोगी जीवनशैलीला प्रोत्साहन मिळण्यासाठी आजच्या दिवशी विविध उपक्रमांचं आयोजन केलं जातं. विविध क्रीडा प्रकारातल्या खेळाडूंनाही सन्मानित केलं जातं. देशातल्या इतर दुर्लक्षित क्रीडा प्रकारांना प्रोत्साहन मिळण्यासाठी सरकारनं आणखी प्रयत्न करायला हवेत, अशी अपेक्षा क्रीडा क्षेत्रातून व्यक्त केली जात आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्ते सरस्वती कुवळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, प्रसारण सहाय्यक भारती गांधी, समन्वय आणि लेखन मनीष कुलकर्णी आणि निवेदन दर्शना जोगदनकर.